आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिवस दहिसर पोलीस स्टेशन येथे साजरा करण्यात आला. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मालोजी शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी दहिसर पोलीस स्टेशनचे सर्वच पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसेच सर्व पक्षाचे राजकीय नेते, आमदार मनीषाताई चौधरी या देखील उपस्थित होत्या. मोठ्या थाटामाटात स्वातंत्र्य दिवस या ठिकाणी स्वा साजरा करण्यात आला. तसेच दहिसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील हे देखील उपस्थित होते.
आपल्या हिंदुस्थानच्या एकोणऐंशीव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणा सर्व मुंबईकरांना व महाराष्ट्र आणि देशातील सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. Mumbai police, Dahisar police station, Dahisar विभाग यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक नागरिकानं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जागरूक राहून देशासाठी काहीतरी करायला पाहिजेत. देशामध्ये काय परिस्थिती आहे आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे प्रत्येकानं देश स्वतंत्र झाल्यानंतर आणि आजपासून सर्व ठिकाणी जागरूकपणे राहून देशात सुरक्षितता कशी राहील, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे आणि आपल्या हिंदुस्थानामध्ये शांतता व सुव्यवस्था व्यवस्थितपणे राहील याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
Thank you.